चला, आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आजचा व्हिडिओ बघत राहा तुम्ही. सकाळचे 7, 7:30 झालेले आहेत. झाडांपासूनच आज सुरुवात केली. मस्त सुंदर वातावरण आहे बाहेर. बघा फुलांचे झाडं, फुलंही छान लागलेले आहेत झाडांना. झाडंही छान झाले पावसामुळे. मस्त वातावरण आहे बाहेरचं. आज सकाळी सकाळी खूप छान वाटत होतं, म्हणून म्हटलं चला आज व्हिडिओ घेऊ सकाळी सकाळी. झाडं किती छान दिसत आहेत बघा. हे वातावरण बाहेरचं. पूजा वगैरे झालेली आहे सकाळी सकाळी. हे बघा, खूप शांत आणि खूप चांगलं वाटत आहे घरामध्ये पण. मस्त. प्रसन्न असं वातावरण आहे हे. आणि सकाळीच यांच्या डब्याची घाई असते, त्यामुळे पहिला डबा करून घेतला तयार. हे बघा, इथे काल मी आणि माझा मुलगा मार्केटला गेलतो. मग आम्ही डबा आणला त्यांच्यासाठी चांगला. हे बघा, कारण डबा होता पण तो जुना झालेला होता टिफिनचा. मग शुभम बोलला की मम्मी चांगला डबा घेऊ आपण पप्पासाठी, तर मग हा डबा आणला. डबा पण छान आहे, भारीतला आहे पुन्हा. सकाळी डब्याची गडबड राहते, मग पहिलं त्यांचं आवरून द्यावं लागतं आणि मग बाकीची कामं असतात घरातले. चला आता इथे डबा तयार झाला, हा पॅक केला पिशवीमध्ये टाकून. डब्याची साईज जरा मोठी आहे.
चांगला आहे पण डबा मोकळा चाकळा सर्व व्यवस्थित बसतं, अन्न गरम राहतं. 5 ते 6 तास अन्न यामध्ये गरम राहतं. डब्बा भारीतला आहे तो.
म्हणजे ना त्याला अर्ध काम नाही आहे सर.
घरच्यांची वेळ झाली आता ड्युटीवर जायची, त्यांची तयारी चालू होती. बरोबर नाही त्या याला आता डिकीत बसतोय का पाच आहे.
नाही, ते लटकून ठेवावं लागेल. ते अशांत बंद तुटून जाते नाही. आम्ही चाललो.
चला, लता पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. 2 दिवस झाले तुम्हाला व्हिडिओ काही आला नाही. चला आता आपण काहीतरी आज रेसिपी बनवूया आणि आज किचनमध्ये जाऊनच आपण गप्पाही करू आणि काही मी तुम्हाला एक घरगुती आपली इकडची विदर्भातली काहीतरी रेसिपी दाखवते आज. चला तर मग आता आपण काय करूया, हे बघा आज मी दाखवणार आहे तुम्हाला मुंगोड्याची भाजी. याला आमच्याकडे मुंगोड्या म्हणतात, म्हणजे मुंगोडी. ही आपण वाळवणामध्ये करतो, उन्हाळ्यामध्ये तयार करायच्या असतात ह्या. तर हा वाळवणातला प्रकार आहे ह्या मुंगोड्या. तर आज आपण याची भाजी करणार आहोत आणि मी तुम्हाला एकदम साध्या पद्धतीची दाखवते ही भाजी कशी करायची. आता याला आपण पहिलं बारीक बारीक याचे तुकडे करून घेऊयात. असे बारीक बारीक याचे तुकडे करायचे म्हणजे शिजताना व्यवस्थित ते बारीक शिजल्या जातात. हे बघा असं अशा प्रकारे त्या बारीक बारीक करायच्या म्हणजे छान शिजतात त्या. वाळलेल्या आहेत त्या मुगाच्या डाळीपासून केल्या जातात या. याची भाजी पण खूप सुंदर लागते. हे बघा असे बारीक करावं लागतात त्या बारीक बारीक. चला आता आपण थोडंसं तेल टाकू यामध्ये. याच्यामध्ये हा जो आपण मुंगोड्याचा भुगा केला तो परतून घेऊ.
एखाद मिनटं हा परतून घ्यायचा. नंतर बारका त्यात सगळा असा भुगा झालेला असतो तो शेवट टाकायचा, कारण तो जळू नये म्हणून शेवटी टाकायचा. पुन्हा एकदा परतून घेतला की ते काढून घ्यायचं सर्व. त्यामध्ये लसण घेतला मी. आता हा कुटून घेते. थोडा शिल्लक घेतला लसण म्हणून कुटावा लागत आहे. आता हा कांदा बारीक करून घेतला इथे मी एक कांदा बारीक करायचा आहे फोडणीत टाकण्यासाठी आणि एक कांदा आपल्याला वरून टाकायचा आहे कच्चा. अगदी साध्या पद्धतीची भाजी आहे ही. 2 पळी तेल टाकलं मी. मोहरी टाकली, जिरं टाकलं. आता हा कुटलेला लसूण टाकते. हा बघा, लसूण थोडा जास्तच घेतला मी. हा बारीक बारीक कापलेला कांदा तेलामध्ये टाकला. कढीपत्ता राहिला होता, कांद्याच्या अगोदरच टाकायचा कढीपत्ता. हा लसूणही छान लाल झाला, कांदाही लालसर झाला बघा. आता यामध्ये लाल तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं, तिखट किती लागतं कमी जास्त. आणि हळद टाकली मी इथं. धना पावडर अर्धा चमचा, आणि गरम मसाला. सर्व परतून घ्यायचे मसाले तेलामध्ये चांगले. आता यामध्ये मी पाणी सोडत आहे, 1 ते 1.5 ग्लास मुंगोड्या शिजण्यापुरत्या. मीठ टाकायचं. इथे मी कोथिंबीर बारीक केली, कोथिंबीर पण टाकायची. हे बघा, सर्व साहित्य आपण यामध्ये टाकलं. विशेष म्हणजे याच्यामध्ये आता कांदा राहिला एक टाकायचा. असा कांदा घेतलाय, हा कांदा मी वरून टाकत असते. एक मी फोडणीला टाकला आणि हा एक उकळी आल्यानंतर टाकणार आहे मी. बघा आता अशा पद्धतीने मी हा कांदा कापला. अशा प्रकारे आता फोडणीला ही उकळी आली. बघा आता यामध्ये मी हा कांदा टाकते कच्चा. असं झाकण ठेवायचं, अशी उकळी आणून घ्यायची. उकळी आली की त्यामध्ये या मुंगड्या टाकायच्या. तर बघा अशा प्रकारे आपली भाजी मुंगोड्याची शिजत आहे. छान भाजी होती. शिजायला एक 15-20 मिनटं लागतील. तोपर्यंत आपण आता गॅस थोडा बारीक करू आणि कमी गॅसवरती आपण भाजी शिजवून घेऊ.
चला आता आपण जेवायला बसतोय. दुपारचे 12:30 वाजले होते. आपली भाजी पण इथे तयार झालेली होती. ही बघा मुंगोड्याची भाजी अशा पद्धतीने केली मी आज. सुकी भाजी केली आहे ही. चला मी आज आता नर्सरीत गेलती दुपारी. त्यानंतर मी ही 3 झाडं आणले नर्सरीतून. आणि हे याला कुबेर रक्षीचं झाड म्हणतात. मी पण पहिल्यांदाच आणले. आणि हा जास्वंद आणला, हा मला आवडला, खूप चांगला वाटला. आणि याला अनंताचं झाड म्हणतात. तर हे पण आणलं मी. पहिलेही एकदा लावलं होतं मी, पण ते जगलं नाही. आता परत आणलं आणि परत लावून बघते कशा प्रकारे होतं ते मोठं तर. आणि हे जास्वंद पण मी विकतच आणलेले आहे. छान फुलं आहे याचे पण. आता कळ्या धरल्यात याला आणि मस्त हिरवा झालेला आहे तोही. तर आज ही 3 झाडं आणले मी. लावल्यानंतर आणखीन याला फुलं आले की आणखीन तुम्हाला दाखवेन मी व्हिडिओमध्ये, ताजी फुलं आले की. बस जगल का हे? मला काही वाटत नाही जगल म्हणाली जेवण.
जगंती.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. भेटू उद्याच्या व्हिडिओला. धन्यवाद.